नाशिकच्या नांदगावमध्ये आमदार सुहास कांदे यांच्या संकल्पनेमधून एक भव्य शिवसृष्टीचं आज उद्घाटन होत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या कार्यक्रमासाठी या ठिकाणी, मी आत्ता या शिवसृष्टीमध्ये आहे. आपण बघू शकतो की भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो या ठिकाणी आहे आणि आज त्याचं संपूर्णपणे अधिकृतपणे असं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. या ठिकाणी कार्यक्रमाची आता जय्यत तयारी जी आहे ती सुरू आहे. संपूर्ण या शिवसृष्टीला फुलांनी सजवलं जात आहे. तर बाजूला जर आपण बघितलं तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले अनेक शिल्प जी आहे की त्यांनी काय काय केलं हे सगळं या ठिकाणी संपूर्ण मनमाड आणि नांदगावच्या नागरिकांना पाहायला मिळणार आहे. एकंदरीत हे जर शिवसृष्टी बघायला गेली तर हिच्यासाठी बराच मोठा खर्चही करण्यात आलेला आहे आणि आज या संपूर्ण शिवसृष्टीचं उद्घाटन जे आहे हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. गिरीश महाजन असेल, पालकमंत्री दादा भुसे असेल, ही मान्यवर लोकं या ठिकाणी राहणार आहे आणि याचं उद्घाटन झाल्यानंतर पलीकडेच मुख्यमंत्र्यांची सभासुद्धा होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जे आहे ते आपण बघू शकतो की अशा भव्य प्रमाणामध्ये ही शिवसृष्टी या ठिकाणी जी तयार झालेली आहे तिचं आज उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. अजय सोनवणे, saam TV, Nandgaon.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.